नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
खानापूर नगरपंचायतीच्या निष्काळजीपणाचा फटका, पिसाळलेल्या कुत्र्याने सात जणांवर हल्ला केला. खानापूर शहरात मोकाट कुत्र्यांचा प्रश्न गंभीर होत असतानाही नगरपंचायतीने केलेल्या दुर्लक्षाचा फटका थेट नागरिकांना बसला आहे. बुधवारी सायंकाळी एका पिसाळलेल्या कुत्र्याने शहरात हौदोस घालत लहान मुलांसह सात जणांवर हल्ला केला. या घटनेमुळे खानापूरकरांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण पसरले असून नगरपंचायतीच्या कार्यक्षमतेवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले आहे. या पिसाळलेल्या कुत्र्याने चार मुलांना, एका महिलेला व दोन पुरुषांना चावा घेतला. खानापूर शहरात 25 ते 30 कुत्र्यांच्या टोळ्या मोकाट फिरत असल्याची बाब नागरिक वारंवार निदर्शनास आणून देत असतानाही नगरपंचायत प्रशासनाने कुत्रे पकडण्याबाबत कोणतीही ठोस कारवाई केली नाही. परिणामी आज ही गंभीर घटना घडल्याचा आरोप नागरिकांकडून केला जात आहे. राज्यात काही ठिकाणी पिसाळलेल्या कुत्र्यांच्या चाव्यामुळे नागरिकांना रेबीजची लागण होऊन जीवघेण्या घटना घडल्या आहेत. असे असतानाही खानापूर नगरपंचायतीने याकडे सपशेल दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे. अचानक झालेल्या हल्ल्यामुळे लहान मुलांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली असून पालकही संतप्त झाले आहेत. कुत्र्याने चावा घेतलेल्या सातही जणांना बुधवारी सायंकाळी प्राथमिक आरोग्य केंद्र खानापूर येथे वैद्यकीय अधिकारी डॉक्टर सूर्यवंशी यांनी तातडीनं रेबीजची लस दिली असून यापैकी चौघांना गंभीर जखमा झाल्याने पुढील उपचारासाठी मिरज येथे हलविण्यात आलं आहे. नगरपंचायतीच्या ढिसाळ कारभारामुळे नागरिकांच्या जीवाला धोका निर्माण झाला असून मोकाट व पिसाळलेल्या कुत्र्यांचा तातडीनं बंदोबस्त करावा अशी जोरदार मागणी खानापूरकरांकडून होत आहे. अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही नागरिकांनी दिला आहे. Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा. मुख्य संपादक जब्बार पीरजादे, खानापूर, सांगली.